गब्बर व्हिडिओ काढायला यायचं आहे, चला व्हिडिओ काढायला लवकर चला चला चला. कुठल्या झाडाकडे जायचं माहिती आहे ना, चला पटापट व्हिडिओ काढायला. हां चला. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज उनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवर. तर मित्रांनो, सध्या कोकणात हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये कोकणात ना एक गुलाबी थंडी असा वातावरण असतो आणि या गुलाबी थंडीच्या वातावरणामध्ये आंब्याच्या बागांमध्ये एक खूप जास्त मोठं इम्पॉर्टंट प्रोसेस होत असतं. त्या प्रोसेसचं नाव आहे मोहर धरणे. हे बघा, माझ्या मागे जे झाडं तुम्ही बघत आहात किंवा तिथे काही कलमं आहेत, त्यांना मोहर धरायला सुरू झालेला आहे. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना, तो ह्या मोहरावरच आहे की नेमकं मोहर धरणे म्हणजे काय असतं, या मोहर धरण्यामागचे स्टेजेस वगैरे काय असतात, तर हे सगळं आपण आज ह्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर आपण आहोत देवगडमध्ये मसवी गावात, म्हणजे आचऱ्याच्या जरा पुढे देवगडमध्ये मसवी गावात आमच्या बागेत आहोत. चिरंजीव आमराई असं आमच्या बागेचं नाव आहे आणि त्या बागेमध्ये बरीचशी आता कलमं आहेत ज्यांना मोहर फुटलेला आहे. तर म्हणालो की मोहर फुटणं म्हणजे एक्झॅक्टली काय असतं, कारण बऱ्याच वेळी आपण ऐकलेलं असतं की अरे बाबा तुमची बाग मोहरली का, की कितीशी किती मोहर फुटलेला आहे, किंवा अशा हा जो टर्म आहे ना तो बऱ्याच वेळी आपण ऐकलेला असतो. तर एक्झॅक्टली हे काय आहे आणि हे कशा प्रकारे फुटतं हे आता आपण बघूया. तर मोहर फुटण्यामागे साधारण चार स्टेजेस असतात, चार टप्पे असतात. ते चारही टप्पे आज आपण तुम्हाला इथे सांगणार आहोत. सो हा जो आहे ना हा आंब्याचा मोहर आहे, पण त्या चार टप्प्यांपैकी सगळ्यात अगोदरचा जो टप्पा असतो त्याला म्हणतात एक फूट म्हणतो आपण, फूट असणे म्हणजे इंग्लिशमध्ये बडिंग स्टेज असणे. तुम्ही गुलाबाचं फूल बघितलं आहे का? गुलाबाचं फूल एक त्याच्या अगोदर ना असं एक छोटंसं बड असतं, म्हणजे एक गोळाकार असतो, तो साधारण दोन दिवसांनी हळूहळू हळूहळू फुलतो आणि त्याचं फूल तयार होतं. तर तसंच आंब्याचा जो मोहर असतो ना तो सगळ्यात अगोदर एक बड असतो, एक फूट असते, ती आता मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे. हे बघा, आता ही तुम्ही फांदी इकडे बघताय, तर ही जी आहे ना ही आता एक आंब्याची फांदी आहे. त्याच्या पुढे आता हे एक फूट आहे, आपण जरा झूम करून बघूया. अरे बघा, हे जे आहे ना इथे, ह्याला आपण फूट म्हणतो किंवा ह्याला आपण बड इंग्लिशमध्ये जर म्हणालो, आपण इंग्लिश शब्द वापरूया समजण्यासाठी जरा सोपं आहे, तर ते बड असतं. आणि मग हळूहळू हळूहळू हळू जसे जसे दिवस पुढे जातात, जशी जशी थंडी चांगली वाढत जाते, तो बड मग त्या बडमधनं एक अशी काठी हळू छो छोटीशी बाहेर येते आणि त्या काठीला मग नंतर जास्त फुलं लागायला सुरू होतात आणि ती जी काठी आहे त्याला आपण मोहर म्हणतो. हे बघा, आता हे जे आहे हे इकडे बड होतं, त्या बडमधनं आता ही जी काठी बाहेर आली आहे आणि हा मोहर तयार झालेला आहे. सो पहिला टप्पा बडिंग स्टेज. सेकंड जो आता आहे ते आपण ऑलरेडी आता ऐकलेलं आहे, त्याला म्हणतात मोहर धरणे, which is इंग्लिशमध्ये जर म्हणालो तर फ्लावरिंग स्टेज आपण म्हणतो. तर फ्लावरिंग स्टेजमध्ये काय होतं की त्या बड्समधनं आता इथे तुम्ही बघू शकाल, हे बघा, एक साधारण छोटं आता ह्या बडमधनं छोटंसं असं एक मोहर आता बाहेर पडताना आपल्याला दिसतंय, हे मोहर आहे. आणि मग ते हळूहळू जसे जसे दिवस पुढे जातात तसं तसं तो मोहर ना वाढत जातो, मोठा होत जातो आणि त्याची जी काठी आहे, मोराचा जो दांडा असतो आपण म्हणतो, तो हलकासा असा लाल होत जातो. सो ह्या झाडावर तरी साधारण आत्ता जस्ट मोहर धरलेला आहे. आपण पुढच्या झाडाकडे जाऊया जिकडे मोहर बऱ्यापैकी चांगला धरला आणि तर जवळपास आपल्या बागेमध्ये अठराशे अशी कलमं आहेत, ज्यापैकी पंधराशे सोळाशे कलमं जी आहेत ती मोठी कलमं आहेत आणि बाकी जी शंभर दीडशे दोनशे कलमं आहेत ना ती गेल्या पाच सहा सात वर्षामध्ये लावलेली आहेत. सो आता इकडे तुम्ही बघत आहात बघा, तर हे पूर्णपणे आपण तुम्ही इकडे बघताय, हे बघा बऱ्यापैकी चांगला मोहर या कलमाला लागलेला आहे. आणि ही जी स्टेज असते ना ह्याला म्हणतो आपण फ्लावरिंग स्टेज, ज्यातनं बर्ड्समधनं मोर असा तयार होतो. सो दोन स्टेज झाले. थर्ड जी स्टेज असते ती सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेज असते, त्याला पॉलिनेशन म्हणतो. सो जो आंब्याचा मोर असतो ना, जर तुम्ही जवळून बघाल तर छोटी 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 अशी त्याच्यामध्ये तुम्हाला फुलं दिसणार. हे बघा, झूम करूया, तर आंब्याच्या मोरामध्ये ना छोटी छोटी अशी फुलं असतात, भरपूर सारी फुलं असतात. तर त्या फुलांपैकी काही आपण असं म्हणू शकतो, उदाहरणार्थ काही जी फुलं आहेत ना ती मेल फुलं असतात, मेल, आणि काही फुलं जी असतात ते फिमेल फुलं असतात. तर ह्यासाठी पॉलिनेशनची खूप जास्त गरज असते, ज्याने काय होतं की मेल फुलांमधले जे पोलन्स आहेत ते फिमेल फुलांमध्ये स्प्रेड होतात आणि फिमेल फुलांमधनं आंबा तयार होतो. तर पॉलिनेशनची प्रोसेस कशी असते की वारा आपण म्हणतो, दुसरं आपण म्हणतो की जे पाखरं असतात, चिमणी पाखरं वगैरे म्हणा, ते जेव्हा या मोरावर बसतात तेव्हा त्यांच्या पंखांना म्हणा किंवा त्यांच्या हातापायांना तसे ते पोलन्स चिकटले जातात आणि जसं ते पोलन्स दुसऱ्या दुसऱ्या झाडावर किंवा दुसऱ्या दुसऱ्या मोरावर बसतील तसे ते फिमेल जे फ्रूट्स आहेत, फिमेल जी फ्लावर्स आहेत त्याच्यावर बसतात आणि पॉलिनेशन असतं होतं. तर असं नाही आहे की फक्त ह्याच झाडावरचे जी पोलन्स आहेत ते फक्त ह्याच झाडावर स्प्रेड होऊ शकतात, असं नाही आहे. ह्या झाडावरचे पोलन्स आहेत ते माझ्या मागच्या झाडावरच्या मोरावरही जाऊन सेटल होऊ शकतात आणि हा एक पॉलिनेशनचा प्रोसेस असतो. तर आता गेल्या काही वर्षांमध्ये ना पॉलिनेशनची प्रोसेस फास्ट करण्यासाठी stingless bee hives, stingless bee hives म्हणजे आपली जी मधमाशी असते, तर असं म्हणतात की ती मधमाशी असते ना ती चावत नाही, त्यामुळे त्यांना स्टिंगलेस म्हणतात, त्यांना स्टिंग्स नसतात. तर त्या बी हाईव्सचं वापर किंवा त्यांना आंब्याच्या बागेमध्ये काही काही ठिकाणी त्यांना काय म्हणतात प्लेस केलं जातं, ज्याच्याने काय होणार की मधमाशी असते ती अशाच बाग आंब्याच्या मोरावर सेटल होणार आणि बसणार आणि मग पूर्ण बागेमध्ये त्या फिरतात आणि त्याच्यामुळे आंब्याची बाग ही जास्त चांगलेपणे मोहरली जाते असं एक स्टडी केलेला आहे आणि बऱ्याचशा बागेंमध्ये हा प्रयोगही केलेला आहे. आपल्या बागेत आपण अजूनपर्यंत केलेला नाही आहे, पण एक असं प्रयोग केला जात आहे आणि तो चा बऱ्यापैकी सक्सेसही आहे असं वाचण्यात आलेलं आहे आणि बघण्यात आलेलं आहे. तर चला नेक्स्ट आपली जी प्रोसेस आहे पॉलिनेशनची प्रोसेस तुम्हाला समजलेली आहे. तर चौथी स्टेज जी आहे त्याला आपण म्हणतो कणी धरणे. सो जेव्हा फिमेलच्या फिमेल फुलांवर जेव्हा ती पोलन्स बसतात तेव्हा त्यांच्यामध्ये परागीकरण बेसिकली पॉलिनेशन ही प्रोसेस सुरू होते. तर तुम्ही मोर जर जवळून बघाल, पण झूम थोडं करूया, तर मोर जेव्हा तुम्ही जवळून बघाल ना तेव्हा त्याच्यावर तुम्हाला छोटी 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 भरपूर अशी फुलं दिसणार आहेत. तर ही ह्या फुलांपैकी काही अशी मेल फुलं असतात, काही फिमेल फुलं असतात. तर त्याच्यामध्ये परागीकरण झाल्यानंतर त्या फिमेल फुलांमधनं कणी तयार होते. हे बघा इथे इथे आपल्याला आता कणी दिसत आहेत बघा. हे जे तुम्हाला छोटे ग्रीन डॉट्स जे दिसत आहेत इथे आहे, इथे आहे, झाडाच्या मागच्या बाजूला अजून जास्त आहेत. सो हे प्रत्येक फुलापासनं ही कणी तयार होणार आहे. पण तुम्ही आता म्हणाल की अरे वा, एवढ्याशा भागामध्ये म्हणजे बर बरीचशी फुलं आपल्याला इथे दिसत आहेत, तर एवढ्याशा भागामध्ये एवढी फुलं आहेत म्हणजे सम जवळपास एक शंभर द दीडशे फुलं तर आपल्याला इथे दिसतच आहेत. तर सगळीच फुलांपासनं कणी तयार होणार का? तर नाही, तसं नसतं. प्रत्येक झाड जे असतं त्याला त्याची क्षमता माहिती असते की किती फुलं त्याच्यापासनं किती फळ हे ते तयार करू शकतं, किती न्यूट्रिएंट त्याला ते प्रोव्हाइड करू शकतं, किती वजन ते धरू शकतं. तर त्याप्रमाणे जेवढी फुलं जी आपण हेल्दी म्हणू शकतो, ज्यांना चांगले न्यूट्रिएंट मिळत आहेत, ती फुलं जी आहेत ती कणीमध्ये तयार होणार आणि इतर जी फुलं जी आहेत ना ती गळून जाणार थोड्या थोड्या दिवसांमध्ये. सो ही जी कणी आहे ती तयार होणार आणि ही कणी जेव्हा थोडे थोडं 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 करून मोठं होणार, आठवडा बाय आठवडा जसं जास्त वाढत जाणार तसं त्या कणींपैकी आपला जो आंबा आहे तो तयार व्हायला सुरू होतो. तर ही जी कणी आता तुम्ही बघितलात की ती बरीच छोटी होती, तुम्हाला मागच्या बाजूला जाऊन मी आता थोडी मोठी कणीही दाखवतो. तर आता हे बघा इकडे की ही कणी जी आहे त्यातनं बऱ्यापैकी एक चांगला आंबा असा फॉर्म होताना आपल्याला दिसत आहे. आणि वर जर तुम्ही बघाल, हे बघा आता ह्या बाजूला जर तुम्ही बघाल तर आणखीन जास्त मोठ्या कणी आपल्याला दिसत आहेत. हे बघा, सो या सगळ्या ज्या कणी आहेत ना ते आता आपल्याला थोडं त्यांचं संरक्षण केलं पाहिजे आणि त्यातनं चांगल्यात चांगल्या दर्जेचा आंबा हा कसा तयार होऊ शकतो हे आपल्याला आता काळजी घेतली पाहिजे. सो बेसिकली असं म्हटलं जातं की जो मोहरलेलं जे झाड असतं ना ते एका गरोदर बाईसारखं असतं. म्हणजे आपल्याला त्याची खूप जास्त काळजी घेतली पाहिजे, ज्याच्याने त्याच्यावरची जी फुलं आहेत, झाडं आहेत, ज्याच्याने त्याच्यावरची जी कणी आहेत किंवा फुलं जी आहेत ना, ते आता आपल्याला जपायला लागणार. ह्या गोष्टी डिपेंड करतात सगळ्यात जास्त वातावरणावर. आता वातावरण सध्या तरी चांगलं आहे, त्यामुळे चांगल्यापैकी चांगला मोहर आलेला आहे. पण <coughs> आज आहे एक डिसेंबर. असं म्हटलं जात आहे की आता वादळ येणार आहे आणि वादळ आलं की पूर्ण झाडं परत हलणार, त्यातली जी कणी आहेत, फुलं आहेत, मोहर आहेत ते पूर्णपणे नष्टही होऊ शकतात. साधारण तो तीन चार दिवसामध्ये सिंधुदुर्गात, गोव्यामध्ये, बँगलोरला आणि ह्या ठिकाणी वादळ असं वादळाचा इशारा केलेला आहे. सो आता ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत ते आपण निश्चित ती सगळी काळजी आपण घेऊ शकतो, पण ज्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत त्याच्याबद्दल आपण जास्त काही करू शकत नाही. आपल्याला फक्त देवाकडे प्रार्थना करायची आहे की बाबा एवढी मेहनत आम्ही घेतलेली आहे तर त्या कष्टाचं चांगलं फळ आपल्याला मिळावं, हे आपण प्रयत्न करू शकतो. तर हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी आणला ज्यामध्ये एक आंब्याची जी प्रक्रिया असते, आपण आंबे फक्त खातो पण एक्झॅक्टली ते काय असतं, कशा प्रकारे तो आंबा तयार होतो हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केला तर असे चांगले चांगले व्हिडिओज आम्ही तुमच्यापर्यंत आणतच तुमच्यासाठी आणतच राहणार आहोत आणि ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. जेवढं जास्त सबस्क्रिप्शन आपल्या चॅनलला असेल तेवढं जास्त लोकांपर्यंत आपण हे पोहोचवू शकतो. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सध्या हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. अपेक्षा आहे या व्हिडिओमधनं तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल आपल्या या बागेतनं. या बागेवर एक पूर्ण व्हिडिओ आपण थोड्या दिवसामध्ये करणार आहोत. चला ठरवूया, ज्या दिवशी आपले थाउजंड सबस्क्रायबर्स पूर्ण होतील त्या दिवशी, त्याच्यानंतर आपण आपल्या पूर्ण बागेवर व्हिडिओ करूया. आणि बस सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच. मी क्षितिज जुनारी, तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया.